हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी उन्हाला उभा राहिली होती, तर इथं बघितलं की हा मोराचा ना एकच पीस बाकी राहिला आहे आणि तीही तरी तो मोर किती आनंदात आहे. मला एक प्रश्न पडला होता की हे पीस ज्यावेळेस निघत असतील ना त्यावेळेस त्यांना किती त्रास होत असेल, आहे का नाही. आता एकच राहिला आणि ते बघा कसं दिसत होतं एकच पीस, आणि तोही आता थोड्या वेळात पडणार होता, कारण की असं वाटत होतं की आता पडतोय की काय. तर खरंच मलाच वाईट वाटायला लागलं हे सगळं बघून. त्याच्यानंतर चला आता आपल्या रोजच्या कामाला सुरुवात करूया म्हटलं. आणि काल ज्या मूर्त्या वगैरे घेतल्या होत्या ना, तर त्या देवघरात मी ठेवलेल्या होत्या. छान वाटत होत्या. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या त्याच्यावरती वेगवेगळ्या. तर सध्यापुरतं तर मी गायवासराची आणि ती स्वामींची मूर्ती होती ना, तर त्या दोनच ठेवून घेतलेल्या आहेत. आणि महालक्ष्मीचा मुकुट तेवढं तीन वस्तू मी ठेवून घेतल्या. बाकीचे मला आवडल्या होत्या, पण काही साईजमध्ये इश्यू किंवा असं होतं त्याच्यामुळे त्या रिटर्न केल्या होत्या. एवढ्या मला पाहिजे तेवढं मी ठेवलं आहे. आणि स्वामींची मी एक अशी तांब्यासारखी मूर्ती पण मागवली होती, पण मला असं वाटतं की ही छान आहे असं मला वाटलं. त्याच्यानंतर काय माहीत मूड चेंज झाला, मग म्हटलं राहू दे आता, आता नको चेंज करायला. आणि तसंही मला कधी वाटलं नव्हतं की माझ्या घरामध्ये स्वामींची मूर्ती पण येईल वगैरे, कारण की असं काय माहीत पण नव्हतं असं मनापासून कधी की चला आपण आता आत्ता जराशी ना खूपच असं वाटतं. आणि मग मी फायनली ती घेतलीच. पहिल्यापासूनच ना आमच्या इकडं कसं जास्त करून आमच्या इकडं बाळूमामांना जास्त मांडलं जातं ना, तर मग शक्यतो तेच. पण आता मला असं वाटलं मनापासून की आपल्याकडे स्वामींची मूर्ती पाहिजे म्हणून मी घेतली, बाकी असं काही नव्हतं. तर चला मस्तपैकी बघा एवढे पलीकडे जे मोराचे पीस आहेत ना, तेवढे मला एकटीला भेटलेले मोराचे पीस आहे. आत्ता जो मोर गेला ना त्याच मोराचे असतील कदाचित. आणि दो चार मोर आहे, चार की पाच, आणि चार की पाच सगळ्याच मोरांचे पीस पडलेत. आणि सगळ्यांच्या टेरेसवर तेवढेच तेवढेच पीस पडलेत, सगळ्यांना सापडलेत. प्रत आम्हाला तर आल्यापासून नव्हते, पण यावेळेस ना सगळ्यांना भेटलेत मोराचे पीस बऱ्यापैकी. आणि खरंच म्हणजे प्रत्येकाला आपली प्रत्येकाच्या एक वेळ असते, प्रत्येकाच्या त्या वेळेनुसार सगळं घडतं, आहे की नाही.
चला तर माझं इथं कटिंग करायचं चालूच होतं, पण तोपर्यंत आपलं एक पार्सल आलं होतं आणि हा आता मी घेतलेला सगळ्यात शेवटचा स्लॉट आहे म्हटलं तरी चालेल, कारण की स्टॉक तर ह्याच्यानंतर मी खणाचं किंवा पैठणीचा कपडा घेणार नाही आहे. मी खूप जास्त नोटीस केलं, मी याच्या आधी खूप कपडा मागवलाला मागवला आहे, पण मला असं आता वाटायला लागलं आहे की ह्या खणमध्ये वगैरे एवढं मार्जिन निघत नाही. हे कसं राहतं, आपण घेणार एकशे दहा एकशे वीसला मीटर, विकायचे एकशे तीस नाहीतर एकशे चाळीसला, म्हणजे एका मीटरच्या मागं आपल्याला दहा नाहीतर पंधरा वीस रुपये जास्तीत जास्त पडतात. आणि मग ते तेवढ्यासाठी ते प्रत्येक ताग्यातनं काढा, एक मीटर कट करा, परत ते पॅक करा, परत ते पोस्टात द्या, परत त्याचं कुरिअर करा. तसा कुरिअर चार्ज कस्टमरच देतात. पण समजा कमीत कमी तीन मीटर जरी घेतलं तर तीन मीटरच्या मागं साठ रुपये, साठ रुपयासाठी तेवढे कष्ट करा, असं मला असं वाटायला लागलं आहे. त्या मानाने बघायला गेलं तर साडीच्या बिझनेसमधून जास्त इन्कम आहे, कारण एका साडीच्या मागं आपण काहीच न करता जरी पन्नास रुपये जरी सुद्धा काढले ना तरीसुद्धा खूप आहेत एका साडीच्या मागं. ना कट करायचं आहे, ना पॅक करायचं आहे, ना डिस्पॅच करायचं आहे, ना काय, ते आपोआपच सगळी कामं होतात, कारण त्याला घडी घातलेली राहते ना उचकटायची असते ना काय ना काय. पण ह्याच्यामध्ये खूप जास्त त्रास पण आहे आणि परवडत पण नाही आहे, कारण सगळा खण थोडी ना संपतोय तेव्हा. साड्या शिल्लक जरी राहिल्या माझ्याकडे तर ते होलसेलवाले मॅन्युफॅक्चरिंगवाले रिटर्न घेतात, पण हे खणाचं तसं नाही आहे. तर त्याच्यामुळे आता हा शेवटचा आहे, ह्याच्यानंतर मी कोणत्याही खणाचं किंवा पैठणीचा कपडा मागवणार नाही. शेवटी पुढे जसं असेल तसं, कारण की आजच मागवताना माझी इच्छा होत नव्हती, पण बऱ्याचशा ऑर्डर पेंडिंग होत्या खणाच्या, तर मग त्यासाठी मला हे मागवावंच लागलं, कारण घेऊन ठेवलेला ऑर्डर असल्यानं मग नाही स्किप करता येत. आणि आता संक्रांत आहे तर मला पण स्वतःला खण पाहिजे होतं ब्लॅक कलरचं, त्यासाठीच मग घेतलं, कारण आपले पण स्वतःचे पॅटर्न तयार करायचे आहेत. आणि एक वेगळा कपडा मी इथं घेतला आहे बघा, सिल्कमधला जो खाली मोराची बॉर्डर आहे ना, तर तो सध्या मी हा कमी घेतला आहे, बघू कसा रिस्पॉन्स येतोय त्यानुसार मग आपण म्हटलं वाढवूयात. तर याच्यातले पण मी कलर तुम्हाला दाखवते. इथं मी सगळं काढून ठेवत होते पहिल्यांदा पैठणीचे वगैरे. तर या पैठणीच्या कपड्याची एवढी जबरदस्त क्वालिटी आहे की मला असं वाटते, कारण हाच मॅन्युफॅक्चरिंगवाल्याकडे मी विचारलं ना, माझ्या काही ग्रुपला पण मी टाकलं होतं बघा, साडेसहाशेला मीटर आहे आणि तोच हाच कपडा मी अडीचशे रुपयाला मीटर देते, तरी पण बायकांना खूप जास्त महाग वाटतोय. तुम्हाला मी आता पुढे बिल पण दाखवते की मला हा कपडा किती रुपयांनी भेटतोय बघा. तर मला हा कपडा भेटतो दोनशे दहा रुपयांनी, त्याच्यामध्ये जी एस टी लागते, जी एस टी पकडली तर दोनशे पंधरा रुपयांनी मला हा कपडा भेटतो. आणि टोटल बिल बघा एवढ्या फॅ फॅब्रिकचं तीस हजार रुपये झालं आहे, एक हजार कुरिअर चार्ज म्हणजे एकतीस हजार रुपये.
क्या हुआ?
बघ की मला हातावर दोन स्टार भेटले.
अरे बापरे, दोन स्टार भेटले का?
हा, आणि बघ की मी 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 आल्याच्या
हां, दाखव दाखव, दोन स्टार दाखव, दोन स्टार.
हे बघा दोन स्टार माझे.
वाव, पप्पाला दाखवा. पप्पा रोज चिडवतो ना तुला की स्टार नाही दिला, स्टार नाही दिला.
हे बघ की, हे बघा, मी आल्याच्या ड्रॉइंग मॅमने बघा मला हे हे काय आहे रे मम्मा?
हां. Very good.
अरे हे
हेच हेच व्हेरी गुड लिहिलंय.
अरे जो वरचं.
वरती स्टार दिलंय, गुड लिहिलंय ते. व्हेरी गुड मतलब खूप जास्त छान लिहिलंय.
अरे हे ले हे गुड आहे ना, जो वरचं.
हे गुड आहे आणि हे व्हेरी आहे. बघ, V E R Y, very good.
Very good, very म्हणजे खूप छान लिहिले का?
हा, खूप छान केलंय असं.
स्टार एक.
हा, आणि काय केलंय तू? बोटला ह्याला कलर केलाय ना? वाव.
आणि आणि त्याचं मार्क्स पण भेटतो मला.
मार्क्स
मार्क्स, हे मार्क्स आहे की नाही मार्क्स.
डेट आहे रे ते. टीचर साईन लिहिलंय बघ, टीचर साईन, टीचर साईन.
नाही आणि मला एम पण भेटला.
<laughs> खुश, हॅपी.
एम.
आता कुणाला दाखवायचं? तर सगळ्यात पहिले पप्पा पप्पा करत आला होता, पण पप्पा नव्हतेच. रोज पप्पा त्याच्या आधी येतात. पप्पा आले होते, पण मी लावले पार्सल घेऊन अर्जंटमध्ये. समजलं?
थोडंसं.
हे बघा, डस्की स्किन, डस्की स्किन दाखव रे. गोरं नाही माझं पोरगं, काळा आहे. काळं नाही, सावळा आहे, डस्की. माझ्यासारखी जी डस्की स्किन आहे, पण हे सोट आहे त्यामुळे जास्त चककते.
तर आता बऱ्यापैकी माझं आवरत आलं होतं, झाडू पोछा पण चालला होता त्या मावशींचा करायचा इथं. तर माझं इथं ना हे कपाट आहे ना शूजचं, तर त्याच्यामध्ये एवढे शूज आहेत ना की इतकं मोठं आहे ते आतमध्ये. दिसत जर छोटं असलं ना तर आतमध्ये पसरून कपाट आहे हा जो येतो जागा. आणि वरती खाली असे मी दोन चप्पलसाठी सेपरेट ठेवलेत आणि त्याच्यावरती मग सोफ्यांचे कवर वगैरे ठेवते. तर आता इथं माझं सुरू होतं की रुद्रला की चल तुझे जुने जे शूज आहेत ना तर ते त्यांच्या बाळाला किंवा असं देऊन टाकू, कारण त्याने इतके यूजही केले नाही. काही काही चपला तर त्याच्या अशा आहेत की एकदा दोनदा वापरल्या असतील आणि तशाच पडलेल्या आहेत. त्यामुळं त्याला म्हटलं हे देऊन टाकूया. त्याला बघत होते, तो म्हणत होता मम्मा बसते का बघ एकदा, कारण हे जे शूज आहेत ना त्याला कोमलने दिले होते, आमच्या रूमवर जे राहिला होती ना तिने. मग त्याची इच्छा होती की नाही कोमल दीदीने दिले तर माझं नाही द्यायचं असं चाललं होतं. त्याला म्हटलं बघ बसत असेल तर ठेवूया, आपण बसत नसेल तर कशाला, कोणीतरी वापरेल. बरेच जण म्हणतात की आपल्या मुलाच्या वस्तू देऊ नये, पण आपल्यामुळे जर एखाद्याला चांगलं वाटत असेल किंवा मग काहीच नसण्यापेक्षा थोडंफार यूज वापरायलाही भेटत असेल तर मला वाटते चांगलंच आहे, उगाचच आपल्याकडे ठेवून ठेवून कचऱ्यात फेकण्यापेक्षा. त्यामुळं तरी तर बघा ह्या तिघांचा मस्तपैकी डान्स सुरू होता. पप्पांनी त्याच्यावर सुंदरी सुंदरी गाणं लावलं होतं, तर ते लागले नाचायलाच इथं. आणि मलाही पार्सल अनबॉक्स करायचं होतं ह्याचं. तर आमच्या इकडे तरी ह्याला गालिचा म्हणतात बहुतेक, आणि असं म्हणायला गेलं तर भरपूर नाव आहेत, पण ठीक आहे चला. पहिल्यांदा मी एवढी महाग गोष्ट घेतली म्हणून रुद्राज पप्पा आल्या आल्या मला म्हणत होते काय गरज होती का, चटई ठीक होती की हे काय गरज होती न एवढं मोठे करायचं वगैरे वगैरे. तर काही नाही बघा, माझे मी कमवते त्याच्यामुळे मी स्वतः मला जे पाहिजे ते घेऊ शकते. नंतर ज्यावेळेस मी अनबॉक्स केलं त्यावेळेस म्हणतात अगो छान आहे ना, आणि आधी बघायच्या आधी म्हणत होते कशाला एवढं घेतलं असन, एवढं महागडं घेतलं असन, असं तसं म्हणत होते. तर खरंच खूप जास्त छान होतं. आता मार्गशीर्ष चालू होतंय तर मग हळदी कुंकाला पण बायका वगैरे येतील ना, तसं तर सोप्यावरती बसतातच, पण खाली पण छान वाटतं ना इथं अंतरलं तर. तर बघूयात म्हटलं चला क्वालिटी कशी आहे. मी होतं ओपन करत होते आणि रुद्राचं आणि त्या पोरांचं पण इथे खेळायचं चालू होतं. एवढा धिंगाणा घालतात ना बापरे. आणि ह्यांना माझ्याच घरी यायचं असतं म्हटलं ना की आपके घर पे जाकर खेलो ना, नाही आंटी इधर ही अच्छा लगता है म्हणतात. तर ह्याची साईज बऱ्यापैकी मला मोठी वाटली, पण साईजच्या मानाने पैसे जरा जास्त घेतले असं वाटतं. कारण परवाच मी निकिताने बाजारात बघितलं होतं ना सेम, तर साडेतीनशे चारशेपर्यंत भेटत होतं सेम, फक्त ते वेगळं होतं. हेच जरा चांगल्या क्वालिटीचं होतं, ते कपड्या टाईप होतं आणि हे खालून ना असं कडक आहे आणि वरच्या साईडने एकदम मऊ मऊ लोकर जशी असते ना त्या टाईपमध्ये होतं. क्वालिटी जबरदस्त, मला असं वाटलं की पैशाच्या मानाने एक नंबर क्वालिटी होती, पण साईज थोडी मोठी यायला पाहिजे होती असं मला वाटत होतं. कारण इथं टाकल्यानंतर चार पाच बायका बसू शकतील एवढी तरी कमीत कमी चटई एवढी तरी साईज असावी असं मला वाटत होतं. तर छान वाटत होतं. बघूयात आता म्हटलं तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. तर मला हे ना पूर्ण एक हजार रुपयांना भेटलेलं आहे आणि मला असं वाटतं एवढं काही जास्त महाग वगैरे नाही आहे जेवढं त्यांना असं वाटत होतं खूपच महाग खूपच महाग. तर आता थोडंफार तरी खर्च केला पाहिजे, एवढं कमवायचं तर मग कशाला, आपल्या स्वतःच्या ह्याच्यासाठीच कमवायचं आहे ना. तर बघूयात ज्यावेळेस असं होईल तर अजून ह्याच्यामध्ये काही चेंज पण होऊ शकतात. तर तुम्हाला जवळून दाखवते याची क्वालिटी बघा कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे आणि क्वालिटीच्या मानाने जास्त काही किंमत नाही आहे, एकदम छान किंमत आहे. आणि थोडी साईजचा इश्यू मला वाटतो आहे की अजून थोडंसं मोठं पाहिजे होतं आहे, ज्या अजून थोडीशी मुलं पण बसली तरी बऱ्यापैकी बसायला पाहिजे होते असं मला वाटत होतं. जरा साईज छोटी वाटते, तर बघूया साईजचा इश्यू वाटला तर मी काहीतरी करेन, पण बघू पुढचं पुढं. तर आता ह्या तिघांनी मिळून मस्त रुद्रने आणि त्याच्या मित्रांनी कणसं सोलली होती, तिघांना कामाला लावलं होतं. रुद्राला ना कणसं सोलायला खूप आवडतं, म्हणजे त्याने दोन्हीच्या दोन्ही स्वतःच्या स्वतः नखाने त्याने पूर्ण टुकरून टुकरून छानपैकी तर बघा कणसं सोलली होती. मग म्हटलं चल भाजून देते, आणि भाजल्यानंतर त्याला म्हटलं ये आता वरती खायला. तर मित्रांनाही घेऊन आले, चलो ना मका खाते, चलो ना मका. म्हणजे ह्यांचं बघू शकता, आपल्याला द्यायचं म्हटलं ना ह्यांना नको वाटतं शेअर करायला, आणि मित्रांना द्यायचं म्हटलं ना की बोलवू ना तो घरी जाऊन, नाही मम्मा उसको बुला के लाता वो भी खाएगा मेरे साथ, असं चालू असतं त्याचं. आणि त्याला तर त्याचे मित्र खूप जास्त जवळचे वाटतात. तर मी शक्यतो माझ्या आणि रुद्राचं काही पण जेवण असू दे, भात असो भाजी असो काही असू दे, मी तूप तुपाचाच वापर करते. आणि ह्या तव्यातनं माझं सगळं अर्धं खालीच सांडतं, कसं काय काय माहीत, व्यवस्थित मला हलवताच येत नाही की उलताना मोठा असल्यामुळं काय माहीत. तर याच्यामध्ये तूप टाकून मी मीठ फक्त टाकलं, कोवळं होतं त्याच्यामुळे गोड लागत होतं, टेस्ट एकच नंबर होती. अर्धं मी आत्ताच भाजलं आणि अर्धं म्हटलं उद्या भाजते, दोन कणसं एकदमच नको. किती महाग भेटतायत ना पन्नासला फक्त दोन कणसं. मग गावाकडे बघा किती कणसं असतात रानात. रुद्रेश पप्पा म्हणे गावाला गेलं की तुम्हाला खाऊ वाटत नाही, इच्छा नाही होत, आणि इथं तुम्ही आणून खाता असं आहे तुमचं. तर हे असंच असतंय बघा.
मस्तपैकी मी आता छान खरपूस भाजलं, नंतर कमी गॅस करून भाजलं. आणि हे बघा असं लगेच तूप टाकायचं नाही, तूप पूर्ण थोडंसं भाजलं ना चांगलं की त्याच्यानंतर मीठ टाकायचं, मीठ टाकून मग तूप टाकायचं, खूप मस्त लागतं. आणि लहान मुलं पण आवडीने खातात आणि खाल्लंच पाहिजे. उगाच ह्याचा पिझ्झा बनवून खाण्यापेक्षा हे भाजून खाल्लेलंच चांगलं आहे माझ्या हिशोबाने तर. तर बऱ्याच यूट्यूबच्या मैत्रिणी आहेत, त्यांनाही साड्यांचं सेलिंग करायचं आहे, रिसेलिंग किंवा माझ्या ड्रेसचं वगैरे, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता. आधी मी लिंक दिली नाही कारण मला आधी थोडे थोडे ॲड करायचे होते, नाहीतर मागच्या वेळेसारखं बंद झालं ना परत मी डिप्रेशनमध्ये जायची. त्यापेक्षा म्हटलं हळूहळू आपण लिंक शेअर करू. आता सध्या आपल्या ग्रुपला मला वाटते सातशे लोक ॲड आहेत, तुम्हालाही व्हायचं असेल तर होऊ शकता. आणि बऱ्याच बायका आहेत ज्या भरपूर ऑर्डर्स घेऊन देतात आणि एका ऑर्डरच्या मागं बऱ्यापैकी कमिशनही काढतात आणि आपली क्वालिटी चांगली आहे. मी तर चांगलंच बघून देण्याचा प्रयत्न करते. एखाद्या जर कस्टमरने सांगितले की बाबा ह्याची क्वालिटी नाही आवडली तर मी ती साडी विकणं तिथं स्टॉप करून देते, परत मी ती विकत नाही, कारण क्वालिटी जास्त मला वाटतं इम्पॉर्टंट आहे. कारण कस्टमर टिकवून ठेवायचे असतात. एकदा साडी दिली आणि परत तो कस्टमर आपल्याकडे आलाच नाही, ह्याला काय अर्थ नाही. तर बघूयात हळूहळू आपलं सुरू आहे माझं की मी स्वतःच आता खूप साऱ्या साड्या म्हणजे साड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार. जसं मी आता खणामध्ये केलं ना तसंच तीस हजार जर मी साड्यांमध्ये केलं स्टार्टिंगला तरी खूप आहे आणि साड्यातून खूप छानही मार्जिन पडते. खणामध्ये काय मार्जिन नाही आणि काय नाही. तर तुम्हाला काय वाटते, मी खणाचं बंद करावं की नाही आणि साड्यांचं कसं करावं ते कमेंटमध्ये सांगा. लिंक आहे, लिंकमधून तुम्ही जॉईंट व्हा व्हॉट्सअप ग्रुपला, तुम्हाला माझ्या साड्या ड्रेसेस सगळं काही बघायला भेटेल. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला ते सुद्धा सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.